तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नमस्कार, मी नितीन गोसावी. चौवेचाळीसव्या मास्टर ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आयोजित राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपण सदरची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. अ, वैशाली गोसावी, अध्यक्ष, Nashik master athletic association, Dominic Savio sir secretary आहे, रणवीर सिंग सर प्रेसिडेंट ठाणे, गोविंद बेहरा साहेब आणि संपूर्ण आमचे ब- nashikचे सहकारी हे आज उपस्थित आहे. आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या का कालावधीत राज्यस्तरीय स्पर्धा nashikमध्ये घेतल्या होत्या. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राष्ट्रीय स्पर्धा pune येथे घेण्यात येणार आहेत. ना माझी स संपूर्ण nashikकरांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत चौवेचाळीसव्या राष्ट्रीय ॲथलेटिक फेडरेशन अ, स्पर्धेत उपस्थित राहायचं आहे. या स्पर्धेसाठी ॲथलेटिक्सचे म्हणजे पाच किलोमीटर रनिंग, दहा किलोमीटर रनिंग, शॉर्टपुट वगैरे हे जे आहे इव्हेंट ते अ, घेण्यात येणार आहे. स्पर्ध हां या स्पर्धेसाठी हा आपला एक एंट्री फॉर्म आहे. हा आमच्या ऑफिसला ऑफिसचा ॲड्रेस आपल्याला दिलेला आहे. त्या ॲड्रेसवर आपल्याला विनामूल्य मिळेल किंवा आपल्याला व्हॉट्सअपवरही पाठवता येईल. हे सद आमच्या nashikचं आपल्या आपल्याला nashik जिल्ह्याला प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन भेटतं, आता कायम मान्यता मिळाली, हे प्रमाणपत्र पण आहे. आमचा संपर्क क्रमांक मी आमच्या एक प्रतिनिधींचा एक संपर्क क्रमांक सांगतो मी आपल्याला. त्या संपर्कावर सर्वांनी सं संपर्क करायचा आहे. ते आपल्याला त्याच्यावर नंबरवरती ते व्हॉट्सअप करतील.
नमस्कार, मी वैशाली नितीन गोसावी, Nashik मास्टर ॲथलेटिक असोसिएशनची अध्यक्षा तशीच हॉकी असोसिएशनची अध्यक्षा. हे चौवेचाळीसव्या राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन पुढे pune येथे बालेवाडी येथे आयोजित क केले आहे. हे ॲथलेटिक्समध्ये येणाऱ्या सर्व खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेमध्ये विजयी खेळाडूंना पारितोषिक तसेच मेडल देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी ह्या क्रीडा स्पर्धेसाठी nashik जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यायचा आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.